रस्त्यासाठी आम्हाला त्रास होतो रस्त्याचा, आम्हाला कॉलेजला जायला उशीर होतो, त्यामुळे आम्हाला रस्ता करून द्या.
जरा काय त्रास आहे तुम्हाला गाडी चालवताना?
काय रस्त्याची सुधारणा नाही.
सरपंच, ग्रामसेवक, इथल्या अधिकाऱ्यांच्या, गुत्तेदारांच्या कामावर खुश आहेत का आपण? समाधान आहेत का?
नाही, नाही.
नाही का?
नाही.
किती वर्षापासून आहे असं हे?
हे 8-9 वर्ष झाली.
9 वर्षापासून आहे.
हो.
हा, आम्ही पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या शाळेवर शिक्षक आहे. हा जो पिंपळगावचा रस्ता आहे, खूप दिवसापासून घाण झालेला आहे. इथं जातासुद्धा येत नाही. खूप लोकांचे ॲक्सिडेंट होतात, पडतात, मार लागते लोकांना. पण इथं कोणी दक्षता घेत नाही, काळजी घेत नाही.
मी लक्ष्मीनगर गावचा रहिवासी आहे. आमच्या गावामधील जवळपास हा रस्ता मी 10 ते 12 वर्षापासून बघतो, ते आहे तसा दुरावस्थेमध्ये आहे. या रस्त्याच्या माध्यमातून जवळपास 2 ते 3 वेळेस काम असं कागदपत्री झालेलं आहे. माझ्या माहितीसाठी म्हणजे 2 ते 3 वेळेस बघितलेलं आहे.
दिनांक 9/8/2024, आज शुक्रवार, ह्या रोजी हे रस्ता अगदी लवकर काही थोड्या दिवसामध्ये एक निर्मळ दुरुस्ती व्हावी.
आपल्या त्रासाबद्दल सांगा ना, त्रास कसा होतो येताना जाताना?
आता या रस्त्याच्या संदर्भात बोलायचं म्हटलं तर डिलिव्हरीची महिला असेल किंवा एक दुःखासुखाचा एक वयोवृद्ध किंवा तरुण असेल तरी सर्वाची दुःखाची वेदना म्हणलं की सर्वांची सारखीच असते. तर त्या दुःखाच्या पोटी आपल्याला जर वाहन त्वरित काढायचं म्हटलं तर वाहनाला सुद्धा एक वाव मिळत नाही, स्पीड मिळत नाही आणि ते वाहन गतिरोधक पद्धतीने चालतो. तर ह्या दुःखन करूला खूप वेदना अशा होतात.
आज लक्ष्मीनगर पाटी ते पिंपळगाव बाळापूर या रस्त्यासंदर्भात या ठिकाणी आमचे मीडियावाले मित्र आलेले आहेत, प्रदीपजी ननावरे व कुंदन ठाकूर. हे सतत पब्लिकच्या आणि अडचणीला वाचा फोडतात आणि न्याय मिळवून देण्यासाठी काम करतात. मागे एक दिवस त्यांनी गावामध्ये भेट दिली पिंपळगाव बाळापूरला आणि त्या दिवशी त्यांना रस्त्याची, गावाची आणि गावातल्या लोकांची काय अडचण होत आहे ही जाणीव झाली आणि ती जाणीव झाल्यामुळे त्यांनी ह्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले. तर या रस्त्यासंदर्भात पूर्ण काम झालेलं आहे, त्याच्यावर बजेट पडलेलं आहे आणि याचे गुत्तेदार शर्मा, राजेश शर्मा हे आहेत. याला अनेक वेळेस फोनवर कॉन्टॅक्ट केला, त्यानंतर त्यांना प्रत्यक्ष भेटण्यासाठी प्रयत्नसुद्धा केला, ते भेटले नाहीत. आणि त्यानंतर त्यांनी मुरूम टाकला आणि मुरूम टाकल्यानंतर मी फोन केल्यानंतर ते म्हणले की 3 दिवसामध्ये मी मुरूम डबर टाकून खड्डे तेवढे बुजून देतो. पण 3 दिवस होता होता आज 1.5 महिना झाला, पण ते काय खड्डेही बुजवले नाही आणि फक्त मुरूम आणून ठेवला आणि ती दबई मिशन एक आणून ठेवली त्यांनी. मागेही आणि त्यांनी असंच सुरुवातीला काटे वगैरे तोडले, मिशन आणून महिना 2 महिने ठेवली आणि घेऊन गेली. आताही तीच परिस्थिती. आता मुरूम आणून टाकला, जे दबई मिशन आणून रोड रोलर आणून ठेवलं आहे आणि ते काही दिवसांमध्ये आता घेऊन जातील, काम करणार नाहीत. ही अशी अवस्था झाली. आता ते फोनसुद्धा उचलत नाहीत. त्यामुळं या विषयाला ही एक गंभीर बाब आहे. या संदर्भात मी डेलीचं अपडाऊन पूर्णा ते गावामध्ये करतो. मी या ठिकाणी अनेक वेळेस अनेक लोकांना पडताना पाहिलं, मी सुद्धा अनेक वेळेस पडलो. तर या संदर्भात हे काम लवकरात लवकर व्हावं ही आमची प्रामाणिक इच्छा आहे.